अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम महालक्ष्मी माता की जय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भोगी. भोगी हा जो सण आहे हा संक्रांतीमध्ये येणारा सण आहे. संक्रांत जी आहे ती म्हणजे आपण म्हणतो की एकाच दिवसाचा सण नसून हा 3 दिवसाचा सण असतो. त्यामध्ये पहिला दिवस जो असतो म्हणजे संक्रांतीच्या अलीकडचा दिवस, तो म्हणजे भोगी आणि संक्रांती, मग त्यानंतर दुसरा दिवस असतो म्हणजे किंक्रांती. बऱ्याच ठिकाणी ह्याला कर सुद्धा म्हणलं जातं, बऱ्याच ठिकाणी ह्याला किंक्रांत सुद्धा म्हणलं जातं. तर महाराष्ट्राच्या बऱ्याच वेगळ्या वेगळ्या भागांमध्ये ह्या सणांना वेगळं वेगळं नाव आहे. करण्याची पद्धत, साजरी करण्याची पद्धत सुद्धा वेगळी आहे. पण सहसा ह्याला कसं आपण साजरा करतो, म्हणजे जास्तीत जास्त आपण ह्याला कसं साजरा करतो किंवा ह्याचं महत्त्व काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर भोगी 2022 ची जी आहे ती आली आहे 13 जानेवारीला, 13 जानेवारी 2022. आणि ही कशी साजरी करावी आणि ह्याबद्दलची थोडीफार माहिती जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले मला जी माहिती माहिती आहे मी तुम्हाला ती सांगते. भोगी हा जो सण आहे हा दान धर्म करण्याचा सण आहे. भोगीमध्ये जेवढं जास्ती तुम्ही भोगीच्या दिवशी जेवढं जास्ती तुम्ही दान धर्म कराल तेवढं छान आणि तेवढं तुमच्या घराला समृद्धी देण्यासाठी हा सण तुम्हाला खूप परोपकारी होतो आणि तुम्हाला त्याचे जे आहे आपण म्हणू शकतो रिझल्ट्स जे आपण म्हणू शकतो ते खूप छान मिळतात. भोगीच्या दिवशी खिचडीचा नैवेद्य असतो, भाकरीचा जो आपल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य असतो, तीळ लावून ती भाकरी केली जाते आणि त्याचबरोबर भोगीच्या भाज्या, मिक्स भाज्यांची जी भाजी असते त्याचाही सुद्धा नैवेद्य केला जातो. ह्या ज्या भाज्या आहे ह्या वेगळ्या वेगळ्या प्रांतामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे शिजवल्या जातात, वेगळ्या वेगळ्या प्रकारे केल्या जातात. आमच्याकडे ही भाजी आम्ही थोडीशी रश्श्यासारखी भाजी करतो, जराशी रश्श्याची भाजी, ज्यामध्ये थोडंसं खोबऱ्याचं वाटण, थोडंसं शेंगदाण्याचा कूट आणि मग बाकीच्या भाज्या म्हणजे वांग, मग थोडेफार 1 2 4 वाल, मग त्यामध्ये वटाणा आणि त्यानंतर त्यामध्ये असतो तुम्हाला सांगते वालपापडीतले वाल असतात, गाजर असतात, बऱ्याचशा गोष्टी आणि घेवड्या, काही काही जण घेवडा पण टाकतात, तो वेगळा जो घेवडा, तो वाल पापडीचा घेवडा असतो ते सुद्धा टाकतात. असे बऱ्याचशा भाज्या ज्या आहेत त्या ह्याच्यात टाकल्या जातात. तर ही जी भाजी आहे ही इतकी अप्रतिम लागते आणि बाजरीची भाकरी बरोबर ही भाजी इतकी सुंदर आणि अप्रतिम लागते. आणि ह्याच बरोबर खिचडी, आपली पिवळी खिचडी केली जाते आणि पिवळी खिचडी च्या दानाचा जो आहे या दिवशीला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या दिवशी बाजरीची भाकरी, भोगीची मिक्स भाजी आणि त्याचबरोबर थोडीशी खिचडी नक्कीच करा. तुमच्या घरी त्या दिवशी जे कोणी येईल त्याला हे अन्न खाऊ घाला, तुम्हाला खरंच खूप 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 प्रसन्न वाटेल. देव तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि त्यानुसार तुम्हाला तुमच्या येत्या जीवनात नक्कीच तुम्हाला छान बदलही दिसतील. तर चला आपण आज बघूया की नक्की ही जी भोगी आहे याला आपण कसं साजरा करतो.
तर भोगी या सणाविषयी माहिती आपण आज बघणार आहोत, ज्यामध्ये भोगी सण कसा साजरा करायचा आणि ह्या दिवसाचा खास मेनू जो आहे तो मी तुम्हाला सांगितलाच आहे आणि ह्या दिवसाचे धार्मिक महत्व हे सर्व तुम्हाला आज मी सांगणार आहे. तर जे मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येतं ते म्हणजे भोगी, जसं मी तुम्हाला सांगितलं. तर या दिवशी जे आपण भाजी करतो, भोगीची भाजी करतो, त्याला बरेचसे जण खेंगट सुद्धा म्हणतात. आणि 3 दिवसाची जी संक्रांत असते म्हणजे भोगी, संक्रांत आणि कर, या तिन्ही दिवसाला वेगळं वेगळं महत्व असतं. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या पुढच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीबद्दल, त्याचनंतर किंक्रांतीबद्दल सगळ्याच माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ बघायला विसरू नका. त्याचबरोबर आपल्या येत्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओच्या सबस्क्राईब शेजारी बेल असेल त्यावर त्या बेलवर ऑलवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येत्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळेल. आता या भोगीच्या साठी जी एक म्हण आहे ती खूप सुंदर म्हण आहे. तर यावेळेस ही 13 जानेवारी 2022 वार गुरुवार या दिवशी आलेली आहे आणि या दिवशी पुत्रदा एकादशी सुद्धा आलेली आहे. त्यामुळे तुम्ही म्हणाल जर का तुम्हाला एकादशी आहे तर तुम्ही हे सण कसं साजरं करावं, तर ज्यांना एकादशी आहे त्यांनी एकादशी सारखाच उपवास वगैरे करावं. त्यांचे उपवासाचे जे काय आहे तुम्ही खाता, खिचडी, साबुदाणा, भगर, वरई म्हणजे भगर म्हणतात किंवा वरई म्हणतात, हे तुम्ही घेऊ शकता. ज्यांना एकादशी नाहीये ते तुम्ही बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी आणि खिचडी याचा नैवेद्य दाखवू शकता. आपण म्हणाल की एकादशीच्या दिवशी देवाला उपवास असतो, पण त्या दिवशी त्याचं महत्व असतं तुम्हाला, त्यामुळे त्याचंही तुम्हाला तिकडे नैवेद्य दाखवायला लागणार आहे, कारण त्या दिवशीचा तो महत्व आहे. त्याच नंतर भोगीची जशी मी तुम्हाला सांगितली की एक म्हण आहे, न खाई भोगी भोगी तो सदा रोगी. तर आपण ह्या ज्या भाज्या बघतो, या भाज्या भोगीच्या दिवशी का एवढ्या सगळ्या भाज्या आपण खातो, तर एकंदरीत तसं म्हणायला गेलं तर भोगीच्या भाज्या ज्या आहे त्या आपल्या आरोग्यासाठी चांगल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला वाईट साईड किंवा अशा वेगळ्या गोष्टी न खाता आपल्या शरीरासाठी चांगल्या असतील अशा गोष्टी खाण्यासाठी आपल्याला सवय लागावी. आणि थंडीच्या दिवसांमध्ये सगळ्या भाज्या मिळतात आणि त्या सगळ्या भाज्या पौष्टिक असतात, त्यामुळे तुम्हाला त्या भाज्यांचं तुमच्या शरीराला त्याचं जे आपण म्हणू शकतो की इम्पॉर्टन्स किंवा त्याचं जे महत्त्व आहे ते तुम्हाला मिळावं. त्याचे सगळे जे न्यूट्रिएंट्स आपण म्हणतो, तत्व म्हणतो, त्याच्यातले सगळे ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला मिळावं, हे महत्वाचं आहे. त्यामुळे देवाने हे लावून दिलं आपल्याला, सगळ्यांनी आपल्याला लावून दिलं की हे आपल्याला ह्या वेळेस खायचंय, म्हणजे आपल्या शरीरासाठी चांगलं आहे, म्हणून या सगळ्या भाज्या आपण खायला सुरुवात करतो.
त्याचनंतर भोगी हा आनंदाचा, खाण्यापिण्याचा आणि उपभोगाचा सण आहे. उपभोगाचा म्हणजे आपण जे काही कर्म करतो त्यावेळेस, जसं मी तुम्हाला सांगितलं की हा दान धर्माचा सुद्धा दिवस आहे, त्यामुळे आपण जे काही कर्म करतो त्या कर्मानुसार आपल्याला जे काही गोष्टी मिळतात त्यासाठी हा भोगी सण साजरा केला जातो. नक्की आता ह्या दिवशी काय केले जाते तर भोगी या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं घर आणि अंगण आपल्याला स्वच्छ झाडून घ्यायचंय, सडा रांगोळी करायची आहे आणि त्यानंतर बरेचसे लोक भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नान करतात. अभ्यंग स्नान ह्यासाठी करतात कारण हा सण जो आहे हा 3 दिवसासाठी मस्त साजरा केला जातो बऱ्याच ठिकाणी आणि ह्या अभ्यंग स्नानाने तुमच्या आरोग्याला खूप चांगलं असतं, त्यामुळे आरोग्यासाठी सुद्धा हे सण आहे हे अशा प्रकारे साजरा केला जातो. अभ्यंग स्नान केले जातात आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी, हे शरीराला बळकटी येण्यासाठी अभ्यंग स्नान आपण नक्कीच करू. या दिवशी आपण अभ्यंग स्नान नक्कीच करू, कारण त्यांनी आपल्याला आरोग्य आपलं चांगलं राहतं आणि आपल्याला पुढच्या गोष्टी व्यवस्थित मिळतात. त्यानंतर या दिवशी स्त्रिया आपल्या अलंकार परिधान करून मस्तपैकी छानपैकी नटतात आणि त्यानंतर स्त्रिया, ज्या स्त्रिया त्यांच्या कामानिमित्त बाहेर वगैरे कुठे असतील किंवा आपण दुसऱ्या गावाला जातो तर या सणांसाठी लोक त्यांच्या गावी जातात, सण साजरा करायला गावी जातात आणि त्यानुसार बरेचसे जण एकत्र येऊन हे सण साजरे करतात. त्यामुळे हे आनंदाने साजरं करायला बऱ्याच लोकांना खूप आवडतं आणि ह्यामुळे सगळे एकत्र येतात, हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच नंतर ह्या दिवशीचा जो खास मेनू जो आहे तो आहे म्हणजे बाजरीची भाकरी आणि ती सुद्धा तीळ लावलेली आणि त्या तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरी बरोबर एक सुंदर भाजी, जशी मी तुम्हाला सांगितली भोगीची मिक्स भाजी, ती सुद्धा असते. आता त्याचबरोबर तुम्हाला हे जर का माहिती नसेल की ह्या दिवसाची भाजी कशी करतात, जसे मी तुम्हाला सांगितलं, त्याचबरोबर याला कुठल्या कुठल्या भाज्या लागतात, तर ह्या दिवशी खास भाजी जी बनवली जाते ते करण्यासाठी बोरं, गाजरी, घेवड्याच्या शेंगा, ऊस, वांगे अशा अनेक गोष्टी लागतात आणि त्यात वाटण वगैरे टाकून सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. ह्या भाजीला खेंगट किंवा खेंदाट सुद्धा म्हणतात बऱ्याचशा ठिकाणी आणि ह्याला भाकरी बरोबर म्हणजे खातो आपण आणि ही अप्रतिम लागते त्या भाकरी बरोबर. आणि आपण बाजरीची भाकरी का खातो तर थंडीचे दिवस आहेत, त्यामुळे बाजरी आणि तीळ हे उष्ण आहे आणि तुमची जी बॉडी आहे ती बॉडी थंडी पडलेली असते आणि त्यामुळे तुमच्या बॉडीला हीट मिळावी म्हणून बाजरीची भाकरी आणि तीळ खाण्याला महत्त्व आहे, कारण ते गरम असतं. आणि हे नक्कीच तुम्ही खाऊन बघा, तुम्हाला खूप मस्त वाटेल, छान वाटेल. ह्याच गोष्टीचं, ह्याच भोगीच्या दिवसाचा जो धार्मिक महत्त्व आहे तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल, त्यामुळे नक्कीच जो पुढचा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि त्याचबरोबर कारण आता हा जो व्हिडिओ आहे तो खूप मोठा होतोय, त्यामुळे धार्मिक महत्त्व आणि बरीचशी गोष्टीची माहिती आहे तो मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही ते बघायला विसरू नका.
असेच अजून व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, आपल्या ह्या परिवारात सामील होऊ शकता आणि त्याचबरोबर असेच व्हिडिओ बघू शकता. आणि तुम्हाला काही विचारायचं असेल, तुमच्या काही गोष्टी असतील तर तुम्ही नक्कीच माझ्या कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा मला तुम्ही कळवू शकता. आणि त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं लिहायला विसरू नका. आणि भेटूया अजून एक पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.